जाफराबाद तालुक्यातील कुंभारी येथे रात्रीच्या सुमारास घरातील सदस्य घरात झोपले असताना देखील कपाटातील आणि डब्यातील सोने चांदीचे दागिने चोरट्यांनी चोरी करून एकाच गावातील दोन घरात ही चोरी करत 12 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडल्यानं नागरिक भयभीत झालेत. जाफराबाद तालुक्यात भर दिवसा आणि रात्री घरफोडी, जनावरांची चोरी होत असल्याने नागरिक आणि शेतकरी यांच्यात भीतीचं वातावरण आहे. तर या ठिकाणी पोलीस प्रशासनाने लक्ष देत रात्री गस्त घालण्याची मागणी होतीये. घटनेची माहिती जाफराबाद पोलिसांना मिळताच पोलीस श्वान पथकासह घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली आहे. तर घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक नेमत तपास करत असतानाच पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली. आरतखेडा फाट्याजवळ चार इसम दोन मोटरसायकलवर थांबले असून घरफोडी चोरी करणारे आहे अशी संशयितांची माहिती मिळताच पोलीस तपासासाठी संबंधित ठिकाणी पोहोचले. मात्र यावेळी पोलीस आल्याची चाहूल लागताच दोन इसम गावाकडे पळाले आणि दोन मकाच्या शेतात पळाले. त्यापैकी एकाला पाठलाग करून पकडण्यात पोलिसांना यश आलंय. अतिश पवार असं आरोपीचं नाव असून चोरीसाठी लागणारं साहित्य त्याच्याकडून पोलिसांनी जप्त केलंय.
हा जो आरोपी पकडला, हे कशाच्या गुन्ह्यात पकडला आणि कशा प्रकारे पकडला गेला पोलीस डिपार्टमेंटकडून?
<clears throat> जाफराबाद पोलीस स्टेशनमध्ये कुंभारी या गावामध्ये रात्री घरफोडीचे प्रकार झाले होते. त्या ठिकाणी तात्काळ आम्ही वरिष्ठांच्या आदेशानुसार भेट देऊन त्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे 3 पथकं कार्यान्वित करण्यात आले होते. एक पथकातील पोका जाधव हे माहोरा या भागामध्ये संशयित आरोपीचा शोध घेत असताना त्यांना माहिती मिळाली की 4 आरोपी संशयित हे आरतखेडा फाटा या ठिकाणी थांबलेले आहेत आणि ते चोऱ्या करण्याचे कट्टर आहेत. म्हणून पोका जाधव त्यांनी स्थानिक लोकांच्या मदतीने त्या ठिकाणी जाऊन त्या आरोपीला पकडण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी 2 आरोपी 2 मोटरसायकलवर आरतखेडाकडे पळाले व 2 मक्काच्या शेतात पळाले. आमच्या पथकाने त्याचा पाठलाग करून एक आरोपी ताबडतोब त्याला रंगेहात पकडले. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला विचारपूस केली असता त्याचं नाव अतिश अशोक पवार, वय 28 वर्ष, हा नवापूरवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या भागातील असून याच्या विरोधात कन्नड, वाळूज, हर्सुल अशा पोलीस स्टेशनला जबरी चोरी, जीवघेणा हमला, दुखापतीचे गुन्हे असे गुन्हे दाखल आहेत. आणि या आरोपीच्या जवळ असलेले सॅकची जप्ती घेतली असताना त्यामध्ये घरफोडी करण्यासाठी असणारे साहित्य, लागणारे सर्व साहित्य असे एकूण 16 ॲटम त्या ठिकाणी मिळालेले आहेत. यावरून सदरचा आरोपी हा अट्टल गुन्हेगार असल्याने त्याच्या विरोधात पोलिसांनी भारतीय न्याय सुरक्षा कलम 313 नुसार कारवाई केलेली आहे आणि सदरच्या आरोपीने कुंभारी येथील घरफोडी केल्याची तपासात निष्पन्न होत असल्याने या गुन्ह्यात सुद्धा त्याला अटक करून पुढील तपास करीत आहोत. सदरची कारवाई ही जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक माननीय श्री आयुष नोपानी सर व उपविभागीय पोलीस अधिकारी दराडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जामनेर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी करीत आहेत.
डिपार्टमेंट.
त्यामध्ये जो त्या ठिकाणून जे काही वस्तू गेल्या होत्या, काही वस्तू गेल्या होत्या, काही घरी ठेवल्या होत्या, त्या वस्तू मॅच झालेल्या आहेत आणि मुद्देमाल रिकव्हरीसाठी एक स्वतंत्र पथक आपण नेमलेला आहे, तोही लवकरात लवकर मुद्देमाल रिकव्हर होईल.
हा जो गुन्हेगार आहे याने ते कबूल केलं का सर, असं काही माहिती?
गुन्हा आरोपीला आपण घेऊन ताब्यात घेऊन त्या ठिकाणी पडताळणी केली आहे, तर त्या ठिकाणच्या आजूबाजूच्या लोकांनी त्या आरोपीला ओळखलं आहे आणि आरोपीने या गुन्ह्याच्या संबंधाने अटक केल्यानंतर त्याच्याकडून सविस्तर व जबाबदारी घेणार.
जाफराबाद तालुक्यामध्ये शेतकरी खूप भयभीत आहे. असाच एक प्रकार म्हणजे एक जाफराबादमध्ये ड्रोन फिरवले जातात, त्याच्यामधून शेतकरी परेशान होतात. असा ड्रोन फिरला की एक तासानं चोरी होते असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
ड्रोन आणि आता आमच्या 4 दिवसापासून आमच्या ह्या बाबी लक्षात आलेल्या आहेत. लोकांनी आम्हाला फोन करून कळवलं आहे की ड्रोन या भागात चिचखेडा, जानेवार पंडित, हरपळा अशा या 3-4 गावामध्ये ड्रोन फिरतो संध्याकाळी 7:30 ते 8:30च्या दरम्यान. तर त्या ठिकाणी आपण एक साध्या वेशात कर्मचारी लावले आहे आणि हे कोणतरी खोडसळपणाने कृत्य करत असो असं अद्याप निष्पन्न होत आहे. त्या ठिकाणी कोणता शासकीय ड्रोन किंवा कोणी परवानगी घेऊन ड्रोन त्या ठिकाणी फिरवत नाही. त्या ठिकाणी सुद्धा आपण स्वतंत्र पथक नेमून त्याचा शोध आपण त्याचा छडा लावणार आहोत. याबाबतचा जो आहे 112 आमचा जो सर्वांसाठी उपलब्ध आहे 112 हा जो क्रमांक आहे टोल फ्री आहे आणि एनी टाईम केव्हाही त्यावर कॉल केल्यानंतर तात्काळ मदत पोलीस विभागाच्या वतीने त्या ठिकाणी पुरवल्या जाते व काही माहिती असली ती माहिती आमच्यापर्यंत पोहोचते.
प्रतिनिधी Anil Jadhav, news today 24, Jafrabad, Jalna.